का रे भो, कुठे चालला रे बापा तू? फोन करतोय तुले, फोन पण स्विच ऑफ आहे तुझ्या. चाल ना बापा, आपल्याला पोर पाहायला जाणार आहे ना. मी नेत काही, मी टक्कर पाहायला जातोय आज. अरे लोकायला पहिलेच पोरी भेटता नाही रे, तू पोर सोडून टक्कर पाहायला जातोय का? तुम्ही त्या पोरवाला सांगून द्या अमुक काल देऊ म्हणा. अरे शहाण्या कव्या, मग ते पोरवाय नाही सांगून देतील ना. ते तुम्ही मला नको सांगा, मी तुम्हाला पहिलेच का सांगलाय, ज्या दिवशी टक्कर राहते त्या दिवशी मला कोणतंच काम सांगायचं नाही. अरे त्या हेल्याच्या टक्कर करता का कुवारा राहतो वळव्या? का रे तू तर संगाती त्याचा, तू समजोय ना त्याले.
अरे काका, तुम्ही त्या पोरवाला सांगून द्या ना, अमुक काल देऊ पोर पाहाले, टक्कर आज भरीन, काल थोडी भरीन टक्कर.
अरे कुठून नान लागला रे तुम्हाला हा हेल्याच्या टक्करचा? बेटा तू कसा का जाशील टक्कर पाहाले, मी गाडीच देणार नाही तुला आज. मी काय, मी कोणाच्या बी ट्रॅक्टराला लटकून जाईन. असं आहे का बेटा? मग मी तुला खर्चा पाण्याला पैसेच देणार नाही, मग काय खाशील टक्कर मध्ये केळं? कोण सांगलं तुम्हाला टक्करमध्ये नाश्ता पाण्याला पैसे लागता? मग का सरकार देते तुम्हाला नाश्ता तडी? अरे दुकानावर जायचा, नाश्ता करून घ्यायचा, हेला आला की पाहून जायचं. असं आहे का बेटा? थांब तू, मी पुरा हलवाल सांगतो. पहिले याच्यातून पैसे घेऊन घेत जा, त्याच्या बास्ता याले नाश्ता देत जा. थांब, मी त्या पोरच्या मामाला फोन करतो, तिले सांगतो आम्ही कालच्या दिवशी येऊ. राम राम महाजन, मी तुम्हालाच फोन करत होता. का बा काय झालं, मला का बा फोन करत होते? नाही म्हणतोय का पोरचा बाप? नाही नाही महाजन, त्या पोरचा बाप म्हणतो आज मी टक्कर पाहायला जातोय, तुम्ही काल दिये जा पोर पाहायला.